फोन करतो का आम्ही? हॅलो साहेब, नमस्कार. साहेब, सूरज साळुंके बोलतो, शिवसेना जिल्हाध्यक्ष.
येस येस
साहेब, विषय असा होता की आम्हाला थोडं दुपारी 12:30च्या दरम्यान काही लोकांचे फोन आले आणि त्यांनी असं सांगितलं की स्ट्रॉंग रूममध्ये काहीतरी मशीनचा आवाज येतोय. हां, मग त्या अनुषंगाने साहेब इथे बघायला आम्ही आलो आणि बघितलं साहेब, तर स्ट्रॉंग रूम पण आम्ही बघितली आणि त्याच्या शेजारी साधारणतः 20-30 फुटावरच दुसऱ्या तुमच्या त्या निवडणुकीच्या ज्या तीन प्रभागाच्या आपल्या निवडणूक राहिल्यात त्याच्या मशीन टेस्टिंग चालू आहे साहेब. साहेब, विषय असा होता की आपण ज्यावेळेस FLC करता, मशीन टेस्टिंग करता, तर आपण आम्हाला लोकप्रतिनिधींना किंवा संबंधित पक्षाला आपण कळवले का?
होय होय
नाही कळवलं साहेब. कुणाला कळवलं आपण?
मला आलं नाही पत्र.
नाही आलं साहेब पत्र. कुणाला पत्र आलं नाही, कुणाला आपण कळवलं नाही, काही नाही साहेब. असं कसं चाललं मला सांगा साहेब सर.
बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं. नाही, ॲक्च्युली आपण मागच्या वेळेसही कळवलेलं होतं.
नाही नाही, काय साहेब, आता निवडणूक प्रक्रिया झाली आहे. 50 फुटावर तुमची साहेब स्ट्रॉंग रूम आहे, ज्या ठिकाणी धाराशिव नगर परिषदचं सगळं तुम्ही डाटा स्टोअर करून सील करून ठेवलंय आणि 50 फुटा साहेब इथं मशीनचं आपण चेक करतो साहेब. तर मला असं वाटतं साहेब, निवडणुकीच्या कार्यकाळात तरी आपण काळजी काळजी घ्यायला पाहिजे. आपण सगळ्या लोकप्रतिनिधीला, आपण पक्षाला आपण कळवलं पाहिजे साहेब. आपण नाही कळवलं साहेब, चुकीचं आहे साहेब सगळी.
एक मिनिट, मी चेक करतो.
प्लीज साहेब, प्लीज, आपण साहेब दखल घ्या या गोष्टीची साहेब, या गोष्टी दखल घ्या.
येस येस
आणि साहेब, आम्ही आपल्याला आज का नाही 2 तारखे मतदान झाल्यापासून आम्ही आपल्याला पत्र देतो लेखी. आम्हाला साहेब पूर्ण व्हिडिओ फुटेज आजपर्यंत पाहिजे साहेब आम्हाला. हो साहेब, हो हो.